चला बोलली दोऱ्या बोलून टाकी. चल ना देतो ना. तंगडी तुझी मग तुझी पाठीमागे येतो ना खाल पळू. जाम भारी पान आहे बघा, एकच नंबर. तर ही बडद्याची भाजी आहे, आपण केली नाही यावर्षी रेसिपी, तुम्हाला करून दाखवू. सगळ्यांना शुभ सकाळ. इकडे आपला ट्रॅक्टर उभा करून ठेवलाय, पॉवर टिलर. या इथं आपलं झाप आहे आणि हे जे आंबे आहेत ना ते आता चार वर्षापूर्वी लावलेत, बऱ्यापैकी मोठे झालेत. आणि सकाळपासूनच बऱ्यापैकी पाऊस पडतोय, मस्त शेतं पण भरून गेले. सांग तिकडे कंची देवाचा
देवाचा आपले देवाचा कुलदेवा घरी त्याचा साथी केल्या राहती. भाज्या खाल्या, माठ भाजी, कोळू भाजी, कोळू भाजी, माठ भाजी खाली.
तिकडे. हा तर ना भात लावणी करायच्या आधी आपल्याला आपल्या पूजा करायला लागते. तर पूजा केली आणि आपले घरचे कुलदैवत आहेत ना त्यांची पण पूजा केली आणि तिथून मग अंगारा आणला, तर तो लावायला घेतला. तोच लावला ना?
हा तोच लावलाय सगळ्याला घर.
हा, सगळ्यांना कोण कोण लावायचा? सगळ्यांना लावायचा, सगळ्यांना लावायचा घराच्या घरच्याला आणि शेतात फोकायचा थोडासा ना.
हा हा शेतात गेलाय.
चला आता बाहेर. नमस्कार, मी adivasi vlogger संतोष गिरे. आदिवासी जीवनाच्या नवीन एका ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून आणि आज सकाळी सकाळ स्वागत आहे. सकाळचे साडे नऊ वाजलेत आणि व्हिडिओ शूट करायला आधीच सुरुवात केली होती, पण बराच पाऊस पडत होता सकाळपासून, तर थोडा इंट्रो लेट शूट करतोय. साडेनऊ वाजता. आज सकाळी साडेसहा साडेसहा वाजेपासून घरात थोडीशी गडबड चालू आहे. किती जण आले तुम्ही? दोघीच जणी? अजून येता? यो काय टाइम आहे आता तुमचा? तुम्हाला लेट सुट्टी हा सांगून देतो. तर आपल्या भाताला भात लावण्याला सुरुवात कराय करली केली. इकडे भात पेरलाय बघा. आणि माणसं किती जण आहेत सध्या? तीन आणि तीन सहा जण आहेत. हा तुम्ही घरचे असलेत काय झाला? हा नाही ना, टोटल माणसं किती आहेत? इकडे एक जण आला. रोज नाव लवकर येते, आज फार लेट आली, त्याला सांगून फायदा नाही. कोणता भात आहे आपला? गरा ना? एक हजार आठ एक हजार आठ दप्तरी हे भात आहे यावर्षी.
एक हजार आठ दप्तरी.
आणि इथून तर तिथपर्यंत तिथे एवढा एवढा रोप रोप आहे भाताचा पेरलाय. आता नॉर्मली भाताचे दोनच प्रकार असतात, म्हणजे वेगवेगळे नाव आहेत भाताचे, पण प्रकार दोनच असतात. एक गरा आणि एक हाळा ना.
हम्म, तर ग गरामध्ये कसं आहे माहित आहे का, जास्त दिवसांचा असता एकशे चाळीस पंचेचाळीसच्या पुढं आणि हाळामध्ये एकशे वीस एकशे पंचवीस दिवसाच्या आसपास. आता हे कशाला करतात, जे ज्यांच्या शेतात जास्त पाणी राहते ना ते एकशे चाळीस पंचेचाळीस दिवसांचा करतात आणि ज्यांच्या शेतात पाणी ज्यांच्या शेतात पाणी कमी राहत आहे त्यांचे एकशे पंचवीस तीस दिवसाचा. आमचा एकशे पंचवीस तीस दिवसांची शेत आहेत, पण यावर्षी मुद्दाम थोडासा या घेतलाय, थोडा जास्त दिवसाचा भात घेतलाय. सो भात खाण्याला सुरुवात केली मगापासून. आम्ही तिघच जण होतो. ए पळ तिकडं रॉकी बंटी रॉकी. <laughs> सो चला आता भात कसा खाणायचा तुम्हाला मढे सांगेल आपली मिमिक्री. ए मढे चल बरं भात खाणून दाखवा आपल्याला पटकन पटकन. आता आपली मोठी आहे, आपल्याला शेती कशी करायची सांगेल. मढे भात कसा खाणायचा सांग.
भात दोन्ही हाताना खणायचा. आवा एक एके हाती मूठ एके हाती सुडू लावायचं.
ए अजून सांग, कोणी येणार आहे का? हा नाही ना, खणायचा कसा?
खणा दोन्ही हाताना ह्या वनवार का.
हळू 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 हळू. एक्सपर्ट माणूस आहे, <laughs> जास्त एक्सपर्ट माणूस आहे. एक एक काडी बरं,
हा एक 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 एक
एक एक एक एक काडी खणायची ना.
हा
काय जाणार मडे, आवनात भात पेरता ना पाण्यात?
आवना हा त्यात खायनार.
एक एक दोन दोन जसा आला तसा
काय मामे तुमचा पाण्यात पेरलाय ना, म्हणजे आवनात पेरलेला आहे ना?
आमचा भात.
हा
आणि मग त्या खणाय कसं आहे आता पाण्यात मग धु नाही ना खणायला ना.
आता ते अजून पण मस्त यात ना खनाय.
खणा धुपून यात सगळा, मग त्या धुवाय नाही लागात ये रीती हात बुडायला का झाला. आणि या म्हणजे आपला मुठ आडवं पाडवून तवा
या माळात आहे ना.
हा आणि माळात का पेरता?
हा माळात पेरता म्हणजे त्या काही तूर पेरायलं
हा गावठी तुरी ना.
मग त्यावर तूर उडीद पेराय एवढा जागा फुकाट.
हा उडीद का तुरी काय पेरताय दुसरा, म्हणजे भुज भुज केली ना का नंतर मग दुसरा पीक घ्यायला ना.
मग त्यावर मग दोन पिका होता, आता भातही वाहत मग तुरुई पिकते.
हम्म झाला का नाही तो खणून अजून?
आता ह्या दोन चांगल्या आल्या पोपडी तर कसं आहे अर्धा पोता तर जे पन्नास किलो तर गेल्याच नाही ती
इकडं आपल्या बारक्या भावाची सासू <laughs> माधुरी, हा माधुरीची आई, आणि इकडे मोठे आहे.
लोक आहे खपले वर नाही झालं त्या दोनच फुल्या दोन किलो ना भगडल्या त्या.
झाला का?
हा मुठ बांधा बरोबर.
झाला झाला. हा मग मोठं बांधून दाखव ना मग बरोबर. मग दाखव बरं. तेरे ते या का टोकी ते
अरे त्यात येते माती येते माती चांगला झटकून.
माती माती खड खडून जायला ना हो.
हा झटकून माती रते पण मग आवता नाही आता असा म्हणजे असा हा असा हम्म आली ती मग
आणि तशीच राहील काय होतं माती हळूहळू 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 असा फिरून घ्यायची अशी. मग ती काय
हम्म.
इकडं आहे, इकडं इकडं <laughs> या कोणा केलाय या
काय? अरे पाणी जायला बा वाट गेले.
पाणी जायला मुट काल पाणी मुठ धुवायला भात धुवायला.
हम्म. कुठं धुवाय कुठं धुवाय पाणी काढून दिलंय.
ए बंटी बाजूला. हम्म तर इकडनं पाणी येतंय ना असं असा ते अडवण्यासाठी, थांब रे, असं अडवण्यासाठी इकडं असं पाणी सोडून दिलं. मी भात जेव्हा खणतोय ना तेव्हा धु धुवायला सोपा जाते आणि खणायला सोपा जाते. अर आजच्या संपूर्ण दिवसामध्ये दुसरी पावसाने म्हणजे दुसऱ्यांदा पाऊस आलाय, नाही तर दिवसभर ऊनच होता. आणि बरं झाला पाऊस आला, नाही तर आपल्या शेताला पाणी नसता. तर आता इकडं आलं या बाजूला, मधी एक दगड ठेवून द्या, मधी दगड दगड.
हा नाही नाही निघत ती.
हा नाही तेवढा ला या बरंच पाय आहे एवढं ह्याच्यात.
नाही ना पाणी सापका पडला तर भात बुडबुडला असा कुजून जाईल, त्याच्यामुळे आधी सापाट करून ठेवा.
हा ते तिकडं खालच्या बाजूला खण, खालची उतार उतार जागा करून ठेवू, कोण हाक मारे तर
थोडं काय माहिती
इकडं उतार जागा करून ठेवू, म्हणजे मग ना पाणी सरसर निघून जाईल. नाही तेवढा बस बस चिकार होईल, नाही तेवढा पाणी येणार आता.
थांबा.
जाम भारी पान आहे बघा, एकच नंबर. तर ही बडद्याची भाजी आहे, आपण केली नाही यावर्षी रेसिपी, तुम्हाला करून दाखवू. हे बघा इथे आहे, इथे एक एक दोन आणि इथं मोठा आहे एकदम जबरदस्त, एक दोन आणि इथं बरेच आहेत. आणि इथं फुलं जाम भारी आहे बघा बडद्याचा. शेवळा नाही भेटत पण बडद्याची फुलं भाजी बघा ना किती आहे. ऐ येठून तिथपर्यंत एवढा वरचा या निम्मा भागात ना, इकडे इकडे जास्त गवत नाही पण एवढ्या भागात ना जास्त गवत आहे. तर याला एक किंवा दोन दिवस लागल, तोपर्यंत हलका हात मारून ठेवतो, म्हणजे मग कसा ते गवत मरून जाईल.
आणि ती कापाड पण असं येतो ना.
नाही या. गोडा कापाड आता आता ना ते
ना आता तेवढ्या नाही हातात नाही ना, उलं उलं बस होते ईडी जत्रा. हे बघा या शेतात आपण भात लावला आत्ता जस्ट, आणि आता तिकडे न्यायचा आहे, तर त्या लांब आहे जरासा, त्या हातात नेता येत नाही ना. सो टप आणलेत, एक टप नेला वहिनीने आणि हिच्यात घेतलाय बरं आता संगीताने, आणि बाकी राहते थोडे मग हातात घेऊन जा, बाकीच्या हातात नाही आहे. तुला नाही सांगा तू कशी चालले. हम्म त्या गावात परपा काय तिच्यात. चला बोलली तेव्हा दोऱ्या बोलून टाकी, चल ना देतो ना. हम्म. तंगडी तुझी मग तुझी पाठी मग येतो ना खाल पळू. हा कोणी कोण चालले येडून वय ना, पाण्याचं उतर डायरेक्ट ते तिकडं होय पुढून होय. ए ए तिकडे ठेवून येऊन आणि तुझ्या टकमाती तो टप राहून तिकडं तिकडनं घ्या तिकडनं. तर या ठिकाणी हा भाग चिरून घेतला नव्हता सुरुवातीला, तर तो चिरायला घेतला. गवत जाम आहे आणि दगड आहे कुठतरी. पहिला वरून वरून घे मगून बघू. आणि इकडे आहे ना खत आणलाय. अय त्या खत घे ना आधी, खत युरिया पहिले एक हात हलका हलका, नंतर मग थोडासा भात लागला का तेव्हा मग उला उलाच घे ना.
एवढ्या
पाणी पाणी तर तुंबला दाखव वाहून जाईल. तिकडे जर पाणी तुंबला ना भात बुडून जाईल आणि मग सोडायला लागेल.
नाही पाणी नाही ना मारून थोडा वरतीच लागलं ना जास्त खाली कमी
हा बस तेवढालाच.
हो थोडा बरोबर.
दोन वर्ष झाला हे शेत करेल नाही, तर गवत बराच उंगवलाय आणि यंदा पेटवला पण नाही. तर हे बघा इकडं गवताची का पेटवला तर नाही पेटला आधी नाव. हे बघा गवत गवत किती अटकलाय आलं. हा असा असा फिरव अटकून राहिला गवत बाबा खतरनाक. बसायला पिढा. मागच्या दोन वर्षापासून आपण म्हणजे मी भात लावायलाच गेलो नाही. भात आमच्याकडे आवायला म्हणतात, काही ठिकाणी लावायला म्हणतात, आमच्याकडे आवणी आवणी म्हणतात, लावणी नाही आवणी. तर भात आवायलाच गेलो नाही. तर मागच्या वर्षी काय पायाला प्लास्टर होता ॲक्सिडेंटमुळं, तर आवणीच्याच टायमाला, त्याच्यामुळे त्या वर्षी जमला नाही आवायला म्हणे.
नव्हता.
हां तर त्या वर्षी आणि या वर्षी ना प ज जखमा तर बऱ्या झाल्यात, पण पाय दुखतोय ना, म्हणजे जॉईंट तुटलाय पायाचा, त्याच्यामुळे जर चिखला जर पाय ठेवला तर मग पाय ओढत नाही चिखलात. त्यामुळे हां मग <laughs> मग पिढा घेऊन आलोय, प्लास्टिकचा आहे.
बसून बसून बाबा खाणी तो
मग बसून बसून आहे आपला जा जागेवर बसून बसून भात खाण्याचा.
जाग्यावर बसून कोरडीला
यावर्षी मढे नाही नाही आवलं ना मढे
औंधा नाही जेलसाला आवणी केली नाही.
यावर्षी मग मोठे आहे आणि मी यंदा आम्ही भातच खाण्याचा काम केलाय.
नुसता खानायचा
खाण्याचा फक्त भात खाण्याचा, मुठ बांधून ठेवून द्यायचं, मग आवणार आवतील. आज हे आपल्या ब्लॉगमध्ये आपण शेतीचे ब्लॉग शक्यतो कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे जास्त ब्लॉग नाही बनवला, तर एकच ब्लॉग बनवला शेतीचा. आता हे बघा माती चिपकून राहते ना अशी माती, ती मग कोरडे असले का खडवायची ना मडे.
हातावर झटकायचा.
हां असे असं आता आता बघा अशा झटकायच्या आता, म्हणजे मग पडून जाते. आणि जर पाण्यातले भाता राब असले ना पाण्यातले, पाण्यातले पाण्यात धुतात, मग कोरडीचे असले ना तर हे असे. पण याचं कसं आहे, आता हे भुज केले ना याच्या आपला दुसरा पीक घेता येईल, पण शेतातलं कसं आहे भुज वाया जाते मग ती.
यस याच्यावर आता तूर पेराय.
सो असा होता आपला हा पूर्ण ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब पण करा.
असेच आपण आधीमध्येच व्हिडिओ टाकतोय, कारण आता चॅनल खूप जास्त डाऊन झाला आहे. तर चॅनल पूर्णपणे बंद होऊ नये म्हणून आपण जसा वेळ मिळेल, जस की वेळचा प्रश्न आहे, जसा आपल्याला व्हिडिओसाठी काही विषय मिळेल तसा आपण व्हिडिओ बनवतोय आणि व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतोय. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.
बाई कोणी
ना म्हणे आम्ही लहान लहानपणापासून शेती करतो ना, शाळेत जरी होतो ना तरी शेतीसाठी वेळ काढून यायचो भात लावायला शेतीसाठी.
हम्म आवायला एक
हे बघा
बारीक चढून येत.
झाला.